दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शनिवारी अकरा जानेवारी रोजी नाशिकमध्ये तेवीसवी नाशिक रन पार पडली, ज्यामध्ये हजारो नाशिककरांनी हिरव्या टी शर्ट घालून गुलाबी थंडीत समाजातील गरजूंसाठी धाव घेतली. महात्मा नगर क्रीडांगणावर झालेल्या या उपक्रमात नाशिक रनचे अध्यक्ष प्रबल रे, उपाध्यक्ष मुकुंद भट, सचिन अनिल दैठणकर, खजिनदार राजाराम कासार यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. दोन हजार तीन साली सुरू झालेली ही समाजसेवी संस्था आजपर्यंत पाचशेहून अधिक गरजू संस्थांना मदत करत आहे. या उपक्रमात विशेष मुलांसाठी आणि लहान मुलांसाठी वेगवेगळ्या गटांमध्ये धावण्याचे आयोजन करण्यात आले होते. हजारो नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेत या समाजसेवी उपक्रमाला मोठा पाठिंबा दिला. रननंतर तोलानी ग्रुपकडून नृत्य सादर करण्यात आले आणि लकी ड्रॉमध्ये सहभागी नागरिकांसाठी विविध आकर्षक बक्षिसे देण्यात आली. Nashik टी डी के कंपनीकडून नाशिक रनचे बॉश कंपनीकडे हस्तांतरणही करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहा ओक यांनी केले, तर आभार प्रदर्शन नाशिक रनचे सचिव अनिल दैठणकर यांनी केले. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी दोनशेहून अधिक स्वयंसेवक, वैद्यकीय आणि आपत्कालीन सेवा तसेच पिण्याच्या पाण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.